मौर्यकालीन भोन बौद्ध स्तूप वाचविण्यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कने काढला भव्य मोर्चा. हजारो अनुयायी धडकले बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर.
बुद्धाची विरासत, बुद्धाची विरासत, बुद्धाची विरासत, धम्माची विरासत.
2500 वर्षापूर्वी सम्राट अशोक यांच्या काळात त्यांनी भारतात जवळपास 84,000 बौद्ध स्तूपे बांधलेली होती. या मौर्यकालीन स्तूपापैकी एक स्तूप बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील बोन या गावात उत्खनन करतेवेळी आढळलेले आहे.
सन 2002 साली संग्रामपूर जो तालुका आहे बुलढाणा जिल्ह्यातला, त्या ठिकाणी डेक्कन कॉलेजचे आर्कॉलॉजिस्ट देवतारे यांना संशोधन करताना, उत्खनन कार्य करताना एक स्तूप आढळला. त्या स्तूपाचा मध्यभाग त्यांनी ओपन केला, कारण स्तूपाच्या मध्यभागामध्ये अस्थि ठेवण्यात येत असतो. तो त्यांनी ओपन केल्यावर त्यांनी त्याची कार्बन डेटिंग करण्यासाठी बिरबल सहानी इन्स्टिट्यूट लखनौला पाठवला. तिकडून रिपोर्ट आला की यातल्या अस्थी ज्या आहेत त्या 2500 वर्षापूर्वीच्या आहेत.
पुणे येथील डेक्कन संस्थेने उत्खनन करतेवेळी जे स्तूप शोधून काढले आहे ते बुद्ध स्तूप आता जिगाव प्रकल्पात येत असून प्रकल्प पूर्णत्वास येत आहे. परंतु अद्यापपर्यंत शासनाने या प्राचीन बुद्ध स्तूपाचे जतन आणि संवर्धन केले नाही. त्यामुळे हा प्राचीन ठेवा नष्ट होण्याच्या मार्गावर असल्याने त्याचे जतन करावे यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला होता.
केंद्र सरकार योजना करून हे स्तूप बुडवत आहे आणि येत्या बरसातीमध्ये आता 90% काम पूर्ण झाले जिगाव धरण प्रकल्पाचं, तो नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. म्हणून हा आक्रोश मोर्चा आहे की हा स्तूप कधी वाचवणार? 22 वर्ष उलटून गेली आहे.
नमो बुद्धाय. आजचा जो विशाल धडक मोर्चा आहे, या मोर्चाचे नेतृत्व माननीय मेश्राम साहेब करत आहे आणि तसेच डॉक्टर विलास खरात सर राष्ट्रीय प्रभारी करत आहे. आणि या विशाल मोर्चाची मागणी आहे की या देशामधले 84,000 जे स्तूप आहे ते 84,000 स्तूपापैकी महाराष्ट्रामध्ये अशोक सम्राटांनी 5 स्तूप या भोन 5 स्तूपापैकी एक भोन स्तूप या भोन गावामध्ये निघालेला आहे, भोन स्तूप निघालेला आहे. त्या स्तूपाचं संवर्धन झालं पाहिजे. आणि 2019 मध्ये खूप मोठी शेगाव येथे धम्म परिषद झाली. त्या धम्म परिषदेमध्ये सरकारने 5 ते 9 कोटी कबूल केले आणि ते 5 ते 9 कोटी मिळालेले नाही आणि 1 रुपया सुद्धा खर्च केलेला नाही. 22 वर्ष सरकारने काय केलं हे याचं आम्हाला उत्तर पाहिजे. याचं जास्तीत जास्त संवर्धन होईल कसं याची सरकारनं दखल घेतली पाहिजे.
मोर्चेकऱ्याकडून यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
काय आयडी दाखवत तुम्ही? आम्ही कोणाला आयडी दाखवत.
Bureau report, live Maharashtra 1 news, Buldhana.